महाराष्ट्रात राजनी जाती जातीची राजनीती बाळासाहेब ठाकरे यांनी आणली जलील उद्धव ठाकरे यांच्यासोबत वैचारिक आणि राजकीय मतभेद आहेत उद्धव ठाकरे हे चांगले नेते आहेत कारण उद्धव ठाकरे यांनी कधीही जातीला प्राधान्य दिलं नाही जातीच्या आधारावर राजकारण केलेलं नाही मात्र महाराष्ट्रात जातीची ही बाळासाहेब ठाकरे यांनी आणली या राजनीतीला उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी कधीही महत्व दिलेलं नाही जेव्हा गुजरात यांनी मराठी माणसाला कमजोर करण्यासाठी शिवसेना फोडली तेव्हा एक महाराष्ट्रीयन माणूस म्हणून मला वाईट वाटलं लो। महाराष्ट्रीयन लोकांचा आवाज ही शिवसेना होती त्याला फोडण्याचं काम भाजपच्या लोकांनी केलंय दरम्यान भाजपला या देशातून हाकलण्यासाठी नवीन कॉम्बिनेशन कॉंदिन करण्याची आवश्यकता आहे त्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर देवेंद्र फडणवीस हे घाबरून भेटायला गेले कारण त्यांना माहिती आहे की मराठी लोक आजही शिवसेनेसोबत आहेत आणि खोकेवाले लोक त्यांच्यासोबत गेले आहेत मी दोघे सगळे लोक मित्र आहे म्हणजे असं नाही हे ठीक आहे राजनैतिक राजनैतिक माझी तर अपेक्षा हे आहे की ठीक आहे वैचारिक मतभेद राजनैतिक मतभेद असेल पण मी उद्धव साहेबांना एक चांगला नेता या कारणाने मानतो की कारण त्यांनी कधीही जातीला प्राधान्य दिलं नाही की जातीच्या आधारावर आपल्याला राजनीती करायची आहे त्यांचे ते वडील करत होते बाळासाहेब हे त्यांनी केलेली आहे जातीची राजनीती महाराष्ट्रामध्ये कोणी आणली असेल तर बाळासाहेब ठाकरेंनी आणलेली आहे हे सत्य आहे पण त्यांच्या मुलांनी किंवा आदित्यनेही कधीही याला महत्व दिलं नाही ते लोकांची राजनीती आणि जेव्हा हे सगळं गुज्जू गुजरातीयांनी मिळून ते मराठी माणसाला कमजोर करण्यासाठी जेव्हा शिवसेना फोडली तर एक महाराष्ट्रीय माणूस म्हणून मलाही ते वाईट वाटलं मलाही वाईट वाटलं त्याच्या की नाही एक महाराष्ट्रीयन लोकांची एक आवाज होती मध्ये त्याच्या फोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं मग कशा प्रकारचे खोके देऊन सगळ्यांना बोलवले आता माझी अपेक्षा हे आहे की राजनितीमध्ये काही ते आमचे प्रतिस्पर्धी आहे ते आमचे अपोनंट आहे पण मला असं स्वतःला वाटतं की भारतीय जनता पार्टीला या देशातून आपल्याला हाकलायचं असेल तर नवीन कॉम्बिनेशन करण्याची आवश्यकता आहे आणि एक मोठा कॉम्बिनेशन जे आहे ते उद्धव ठाकरे आणि राजसाहेबांचं आहे ते दोघं एकत्र आले ते किती घाबरले मला असं सांगण्यात आलं की देवेंद्र भाऊ गेले होते ना त्यांना भेटायला काय सांगितलं असेल त्यांना की बाबा तू मत जा आणि त्यांनी फायला सब बंद कर देते हे करके तू मत जा हा पे करके त्यांना माहित आहे की मराठी लोक आजही जे ओरिजिनल शिवसेना आहे त्यांच्या सोबत आहे आणि ज्यांना पैशाच्या लालसा आहे खोकेवाले सगळे तिथे गेलेले आहेत बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सोलापूर